शक्तीच्या वतीनं महाराष्ट्राला एक सुसंस्कृत पर्याय देण्यासाठी आम्ही सर्वजण बाहेर पडलो आहे. अतिशय आनंद होत आहे, कारण का प्रामुख्याने पहिल्यांदाच इतिहासात असं घडत असेल की प्रस्थापितांच्या विरोधात ही विस्थापितांची लढाई आहे आणि उमेदवारसुद्धा आम्ही सगळे विस्थापित दिलेले आहेत. अनेक लोकांना तर्क वितर्क आहेत, कारण का विस्थापित लोक कशी ताकद उभा करू शकतील, पण ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांनी सुद्धा आपलं हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना मूठभर मावळे घेऊनच हिंदवी स्वराज्य स्थापन केलं होतं आणि त्याच आदर्शाने स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आपण सुद्धा एक नाविन्यपूर्ण महाराष्ट्र घडवण्यासाठी, एक सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्यासाठी, खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार परत एकदा रुजवण्यासाठी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आपल्याला आपली जनतासुद्धा आमच्या बाजूने कौल देईल आणि खऱ्या अर्थाने विस्थापितांना एक ताकद देईल, कारण का अनेक वर्षानुसार या घराणेशाहीचीच लढाई आहे. तीस तीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष त्यांच्याच घरात आमदारकी आहे, त्यांच्याच घरात खासदारकी आहे. मग सामान्य माणसं केव्हा इलेक्शनमध्ये येणार, सामान्य माणसं केव्हा स्वप्न बघणार की आम्ही सुद्धा आमदार होऊ शकतो. आणि म्हणून या परिवर्तन महाशक्तीची निर्मिती झाली आहे. स्वराज्य पक्ष असेल, प्रहार असेल, शेतकरी संघटना असेल, किंवा अनेक घटक पक्ष आमच्यावर जे जुळलेले आहेत, त्यांचा हे सगळ्यांचा हा प्रयत्न आहे.
जरांगे पाटलांकडून तुम्हाला फार अपेक्षा होता, प्रयत्नही तुम्ही केला होता, मात्र प्रतिसाद मिळाला नाही, पाठिंबा मिळाला नाही.
नाही, मनोज जरांगे पाटलांचा उद्देश, आमचा उद्देश एकच आहे. हा माझा प्रामाणिक हेतू होता की आपण उमेदवार उभे करायला पाहिजे. उमेदवार का उभे करायला पाहिजे? कारण का विधानसभेच्या पटलावर गेल्याशिवाय आपल्या ज्या काही मागण्या असतील ते आपण पुरे पुरे करू शकत नाही. आणि म्हणून आज परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्य हा निश्चित पर्याय सगळ्या लोकांना मिळालेला आहे की ज्या मागण्या <clears throat> Manoj Jarange पाटलांनी पुढे ठेवल्या असतील, ज्या मागण्या आमच्या स्वराज्याच्या असतील, आज जाहीरपणाने आज मग ते मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीतला विषय असेल, जाहीरपणाने मायक्रो ओबीसींचा विषय जो अडकलेला आहे, जाहीरपणाने तिथं धनगर समाजाच्या आरक्षणाचा विषय असेल, आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही पुढं येत पुढं नेहमी माझ्या भाषणातून सुद्धा मी बोलतो आणि म्हणून एक चांगला पर्याय पर्याय समाजाला स्वराज्याच्या माध्यमातून हा
राजे,
पण जरांगे
मिळणार आहे.
परिवर्तन महाशक्तीमध्ये घटक आणि वेगवेगळे पक्ष आहेत, वेगवेगळे घटक आणि वेगवेगळे पक्ष आहेत, पण तुम्ही एकटेच असे आहात की महाराष्ट्रभर फिरताय.
पाटलांवरती आरोप असा आहे,
बच्चू कडू असतील किंवा शेट्टी असतील, ते आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये बिझी झाले आहेत, त्यांना त्यांचा मतदारसंघ सांभाळण्याची गरज वाटते.
नाही नाही कसं आहे की ज्या पद्धतीने उमेदवार सगळीकडे उभा केलेले आहेत आणि सगळ्यांना शक्य नाही सगळ्या मतदारसंघात जाणं. आमची जो इच्छा आहे की तिघांनी एकत्र येऊन कुठेतरी एक जॉईंट सभा घ्यावं, पण ते शक्य नाहीत, तेवढी आमच्याकडे रसद सुद्धा नाही आहे. आणि म्हणून आपापल्या परीने जेवढं शक्य होईल तेवढं त्या त्या ठिकाणी आम्ही जायचा प्रयत्न करतो. एकमेकाशी आमचा दररोज संवाद आहे. आज माझ्या बाजूला प्रहारचे उमेदवार सुद्धा इथं आलेले आहेत, हां, प्रहारचे सगळे मंडळी इथं आहेत, शेतकरी संघटनेचे लोक आले आहेत, म्हणून जॉईंट एफर्ट आमचा जोरात चालू आहे.
या निवडणुकीमध्ये तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा उभं राहणं अपेक्षित होतं, मात्र तुम्ही उभे राहिला नाही, त्याचं काय कारण?
रसद कसली नाही?
नाही, एक तर लोकसभेला माझी इच्छा होती, प्रामुख्याने कोल्हापूरमध्ये तिथं अलायन्ससुद्धा होणार होतं काँग्रेसचं आणि स्वराज्याचं, पण तिथं काही कारणास्तव किंबहुना छत्रपती शाहू महाराज उभारल्या म्हणून आम्ही पूर्ण त्याचा पाठिंबा दिला, म्हणून तिथं मी उभारलो नाही. मी कुठ ज्यावेळी विधानसभेत उभारायचं असते त्यावेळी एक कुठला तरी मतदारसंघ कॉन्सन्ट्रेट करायचा असतो, तो कोल्हापुरात मी तसा केला नव्हता. आणि मला मागणी होती मराठवाड्यात आणि प्रामुख्याने प्रामुख्याने मराठवाड्यात आणि खानदेशमध्ये की तिथं या राजे तिथं तुम्हाला काय कॉन्सन्ट्रेशनची काही गरज नाही आहे. पण मला असं वाटलं की आपण एका मतदारसंघात जर अडकलो तर मग पूर्ण महाराष्ट्र फिरता येणार नाही, आणि म्हणून मी शेवटच्या टप्प्यात म्हटलं त्याच्यापेक्षा आपण महाराष्ट्र फिरू, सगळ्यांना ताकद देण्यासाठी पूर्ण प्रयत्न करू.
बरं, दुसरा, जरांगे पाटलांनी महाविकास आघाडीचा फायदा झाला किंवा त्यांच्यावर आरोप होतोय की महाविकास आघाडीला फायदा करून देण्यासाठी ते इलेक्शनमध्ये उभे राहिलेले नाहीत, याकडे कसं बघता तुम्ही?
नाही नाही आता त्यांनी एका विशिष्ट विचार करूनच तो समाजासाठी तो निर्णय घेतला असेल की समाजाला काय पोषक आहे. आणि ठीक आहे, मागच्या वेळी तो महाविकास आपण असं समजतोय, असं एक तर्क काढला जातो की मागच्या वेळी महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला, आत्ताही होण्याची शक्यता असं थोडंसं बोललं जातं, किंबहुना त्याचा नकळत फायदा महायुतीला सुद्धा होईल असं महायुतीचे लोक म्हणतात. पण मला असं म्हण म्हणायचं आहे की जे निवडून सुद्धा आलेले आहेत महाविकास आघाडीतून किंवा महायुतीतून, ह्यांनी त्याच्यानंतर या सहा महिन्यात काय केलं या समाजासाठी? जे मनोज जरांगे पाटलांच्या मागण्यात काहीच नाहीत, उलटं काय बोलतच नाही त्यांचे निवडून आलेले, ते नुसतं जाऊन भेट भेट घेऊन येतात त्यांची, याला काय हा पर्याय हा पर्याय नाही ना. त्याच्यापेक्षा स्वराज्य हा पक्ष हा जाहीरपणाने ही भूमिका मांडत आहे, एक वेगळा पर्याय देत आहे. मराठा समाजाला सुद्धा एक त्यांच्या प्रशास मराठा समाजाला त्यांचा आरक्षणाचे जे विषय असतील जाहीरपणाने आम्ही बोलतो. तिथं मायक्रो ओबीसींचाच विषय असेल, धनगर समाजाचा विषय असेल आरक्षणाचा, आम्ही स्वराज्य हा एकमेव पक्ष आहे की जो जाहीरपणाने या समाजाची बाजूने उभा राहिलेला आहे. समाजाला जे ज्या अडचणी आहेत, समाजाच्या आरक्षणाचे विषय ते मार्ग काढण्याचे हे आम्ही जाहीरपणाने बोलतो. म्हणून लोकांनीच ठरवावं आता की शेवटी इलेक्शन एकदाच येते पाच वर्षातून, आणि म्हणून तुम्ही ज्यावेळी तुमच्याकडे पर्याय असताना तुम्ही दुसऱ्या पक्षातल्या लोकांना मतदान करण्यापेक्षा परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं स्वराज्याला तुम्ही मतदान करावं, ही माझी सगळ्या मतदार बंधूंना विनंती राहील.
पण महाविकास महा तुम्ही निवडणुकीत महाविकास आघाडीला डॅमेज करण्यासाठी उतरलात असं सुद्धा आरोप आहे.
नाही, कोणाला काय तर्क वितर्क काढायचे काढून देत. हां हां मा माझा इतका प्रामाणिक प्रयत्न आहे की आम्ही आम्ही नाही उतरायचं काय निवडणुकीत? आम्हाला स्वातंत्र्य नाही का? आम्हाला आम्हाला स्वतः नुसता ए किंवा बीच म्हणजे म्हणजे महाविकास आघाडीत जायचं किंवा महायुतीत जायचं, ही कुठला प्रकार आहे? लोकशाहीत सगळ्यांनी आपापलं आपलं कर्तृत्व हे सिद्ध करायचं असते किंवा प्रयत्न करायचा असतो. आणि प्रामाणिकपणे आम्ही जर जात असलो त्यांना दुखणं काय, का दुखणं आहे सगळ्यांना? हां, आम्हाला सुद्धा आपलं खऱ्या अर्थाने शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवायचा आमचा प्रयत्न आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई, विस्थापितांना कोण लढा देणार, विस्थापितांना कोण छत देणार, छत्र देणार? तर विस्थापितांना जर छत्र आम्ही देत असलो तर काय चुकीचं आहे?
मागच्या निवडणुकीमध्ये वंचितची भूमिका जी होती ती
अकबरुद्दीन ओवैसी असं म्हणाले की मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आमच्या सोबत
हां
भूमिका मागच्या निवडणुकीमध्ये जी वंचितची भूमिका होती
यावं.
हां नाही नाही, हे असं तर्क वितर्क सगळे काढतात.
यावेळेस तुम्ही पार पाडताय असं म्हणताय, कारण
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे. आता हे बघा, लोकशाहीत हे ना तर्क वितर्क काढणं हे काढ हे त्यांना झोमते म्हणून म्हणून त्यांना त्रास होतो. आणि कोणाला झोंबत असेल तो आमचा विषय नाही, आमचा विषय एकच आहे की प्रामाणिकपणाने लोकांच्या पुढे जाणं, प्रामाणिकपणाने आपला उद्दिष्ट सांगणं, प्रामाणिकपणाने विस्थापितांना ताकद देणं.
महाराज, हा विषय असा आहे की अकबरुद्दीन ओवैसी या ठिकाणी आले होते, त्यांनी त्यांच्या भाषणात असं म्हणाले की मराठवाड्यातल्या मराठ्यांनी आता आमच्या सोबत यावं, दलित मराठा मुस्लिम असं समीकरण बनवून आपण अ, पुढे जाऊयात निवडणुकीत.
आता चार दिवस राहिलेत निवडणुकीला, आता काय विषय त्याच्यावर काय बोलायचं आता?
तर राजघराण्यातील राजघराण्यातील छत्रपती मनोज जरांगे पाटील यांना आवाहन करतायत
मनोज जरांगे यांनी निवडणूक न लढवण्याचं
हां हां
अनेकदा की तुम्ही आमच्यासोबत या, आम्हाला पाठिंबा द्या असं म्हणतायत, आपण परिवर्तन घडवू, तरी ते आलेले नाहीत.
हो हां
हा राजघराण्याचा किंवा छत्रपतींचा अवमान असं झाला असं वाटतं?
नाही, हे बघा, एकोणीसशे एकोणीस नाही, आव्हान काय काय झालं नाही. एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीसला हे राजघराणं हा हा प्रकार किंवा हा विषय संपलेला आहे.
हो,
सत्तेचाळीसच्या नंतर, अठ्ठेचाळीसच्या नंतर हे देश स्वातंत्र्य झालेलं आहे.
पण तुम्ही राजघराण्याचे छत्रपती आहात, छत्रपतींनी आवाहन करणं एक ज
आणि नाही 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 आव्हान करा हे एक लोकशाहीतला एक आम्ही विनंती करतो. आणि शेवटी त्यांचा उद्देश आणि माझा उद्देश काही वेगळं नाही आहे.
नाही, राजघराणे राजे
आणि उलटा आता उलटा आता उलटा आता चांगला पर्याय की शेवटी माझा हेतू काय होता, त्यांनी सुद्धा इलेक्शन लढवायला पाहिजे.
राजघराणे बरखास्त झाले हे तुम्ही मोठेपणाने मान्य करताय, पण तुमचे घराणे जे आहे ते लोकांच्या काळजामध्ये घर करून आहे, म्हणून त्याला एक वेगळा रिस्पेक्ट आहे, त्यामुळे विचारणार.
म्हणून राजघराणं
नाही, बरोबर आहे, मी मान्य करतो तुमचं. शेवटी मी मी कसं म्हणणार ना, मी राजघराण्यातलं आहे.
पण जरांगे
हां
नाही, नाही आम्ही सगळेजण म्हणतात ना.
नेहमी तुमचा आदर करतात, जेव्हा जेव्हा बोलतात ते राजघराण्याच्या गादीचा आदर करतात, तुमचा सुद्धा आदर करतात,
आधार करतात.
हो, नाही, मग तुम्हाला तुम्हाला शंका आहे काय ते आदर करत नाही?
पण तुमच्या आव्हानाला प्रतिसाद
हां,
नाही
नाही नाही पण तुम्ही
ते
आव्हानाला प्रतिसाद म्हणजे
करतात करतात.
नाही
पॉलिटिकली
तुम्हाला
नाही
आवाहन
पाठिंबा देणे.
नाही नाही पॉलिटिकली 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 सगळ्यांना स्वातंत्र्य आहे.
केल्यानंतर सुद्धा त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही असं वाटतं का?
पण मला एकच सांगायचं आहे की त्यांचा उद्दिष्ट आणि माझा उद्दिष्ट आहे, त्यांनी समाजाच्या हिताच्यासाठी त्यांनी काहीतरी निर्णय घेतला असेल, पण मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय. पलीकडे काय जाऊन सांगतोय की जाहीरपणाने स्वराज्य पक्ष त्यांची भूमिका मांडते. जाहीरपणाने स्वराज्य पक्ष मराठा समाजाचा असेल, मायक्रो ओबीसीचा विषय असेल, धनगर समाजाचा विषय, आरक्षणाचा विषय असेल, आम्ही जाहीरपणाने म्हणतोय. आता चांगला पर्याय ना. आणि शेवटी तुम्ही विधानसभेच्या पटलावर गेल्याशिवाय तुमचे प्रश्न मार्गी लागू शकत नाहीत.
नाही, महाराष्ट्रातला
आणि म्हणून माझी सगळ्या माझी म्हणून
महाराज, एक महाराज दुसरा प्रश्न एक असा आहे.
महाराष्ट्रामध्ये तीस टक्के चाळीस टक्के मराठा या शब्दाभोवतीची इलेक्शन फिरताय, तो मराठा सगळे म्हणतायत की आम्हाला मराठा मदत करेल, आम्हाला तुम्हाला कोणता मराठा मदत करेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, आमच्यासाठी मराठा हा पूर्ण सगळ्याच पूर्वीचं जे कल्प हे होती, काय म्हणतात त्याला, व्याख्या, मराठा म्हणजे सगळे अठरा पगड जात बारा बोलत आहेत, त्या सगळ्यांना घेऊन आपण इलेक्शन लढतोय. मराठा समाज आणि मराठा जातीचे जे प्रश्न आहेत ते आम्ही मांडणारच आहेत, पण खऱ्या अर्थाने ह्याच्या पलीकडे इलेक्शन व्हायला पाहिजे. ह्याच्या पलीकडे इलेक्शन काय व्हायला पाहिजे, तुम्ही विकासावर बोलायला पाहिजे. खऱ्या अर्थाने ज्या पंच्याहत्तर वर्षात हे अजूनही आपण त्या मूलभूत सुविधावरच बोलतोय. आपण खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणतीसला आपला विजन प्लॅन काय, आपला ब्लू प्रिंट काय, दोन हजार चौतीसला आपला विजन प्लॅन काय, जे बाकीचे राज्य एका विजन प्लॅननी पुढं पुढं जायला लागलेले आहेत आणि ते आपल्यापेक्षा पुढं सरकायला लागले आहेत. आपल्याकडचा उद्योग बाहेर जायला लागलेले आहे, आपल्या शिक्षण संस्था बंद पडायला लागलेले आहेत, आपल्या सहकार मोडीत निघालेलं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत तिथंच आहेत. म्हणून माझी म्हणणं असं आहे, ही इलेक्शनसुद्धा हे नुसतं हेवे दावेपेक्षा तुम्ही विजन, तुम्ही महाराष्ट्राला काय घडवायचं आहे, हे महाराष्ट्र आहे, दुसऱ्या राज्याला दिशा देणारं हे हा हे राज्य आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने विकासावर बोलायला पाहिजे. तुम्ही विकास एवढे वर्ष का घडवलं नाही पंच्याहत्तर, प्रामुख्याने पंचवीस वर्षात इतकं गलिच्छ राजकारण हे प पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा महाराष्ट्र बघायला लागले. दोन शिवसेना, दोन शिवसेना, दोन काँग्रेस, कोण पाहिजे कुठे इकडे तिकडे उड्या मारते, काय त्याला नीतिमत्ता राहिले नाही. हे बदलण्यासाठी हे परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं आम्ही सगळे जण पुढे आलो आणि स्वराज्य प्रामुख्याने ती दिशा घेऊन पुढे चाललेलं आहे.
महाराज, एक शेवट.
महाराज, माझे महायुतीचे आजी माजी जे मंत्री आहेत अब्दुल सत्तार असतील किंवा काल रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्याला लाथ मारली, आज वक्तव्य समोर आलेलं अब्दुल सत्तारांचं की आम्ही नाही का मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवतो, बाकी सर्व किडे मुंग्या आहेत, तर तुम्ही कसं बघताय?
म्हणून म्हणून जनतेनेच आहे ना, आता हे जनतेला लात मारत असतील तर जनतेनेच त्यांना लात मारावं ना. आता आता जनतेने ठरव, हे हे सगळे माजलेले टगेत आणि ह्या माजलेल्या टग्यांना बाहेर काढायचं असेल तर सुसंस्कृत माणसं येणं गरजेचं आहे. आणि सुसंस्कृत माणसं जर याची असतील तर त्याला स्वराज्य हा पर्याय आहे, एक चांगला पर्याय घेऊन आम्ही आलेलो आहे. आणि हे कसे माजले टगे तुम्हीच तुमच्या ह्याच्यातनं बोलून दाखवले, लात मारतो, हे काय बरोबर आहे? तो अब्दुल सत्तार आणि काहीतरी बोलतो, हे शब्द एकच त्यांना भारी आहे. तो म्हणजे हे सगळे माजलेले घराणेशाहीतले टगे आहेत सगळे.
बॅगा तपासल्या,
राजे, एक शेवटचा प्रश्न.
तपासाला हा नुसतं ह्या इलेक्शनच्या टाइमला नाही, तीनशे पासष्ट दिवस आमची तपास होता. आमचा सगळ्या खरा पैसावाला पैसा कोणाकडे आहे? जो कुठनं आलेला पैसा तो आमच्याकडे नाहीच आहे. आमचा जो पैसा आहे तो मोजका आहे आणि ते सुद्धा घर घरी
राजे,
राजे, कोणाच्या बॅगा
तीनशे वर्षाहून आलेला आहे.
राजे, आता मतदान मागण्याची
पाहिजेत राजे?
कोणाच्या बॅगा तपासायला,
पद्धत वोट जिहाद पर्यंत
बॅगा बॅगा
हा
गेलेली आहे. राजे
कोणाच्या तपासायला पाहिजेत नेमकं? असा आरोप केला जातोय की काही लिमिटेड लोकांच्या तपासल्या जात आहेत.
सगळ्यांच्या नाही नाही बॅगा सगळ्यांच्याच तपास झालं पाहिजे. बॅगा हा मला नाही, मला वाटते हे इलेक्शन कमिशननी काही ते नियम लावले असतील, <clears throat> कोणा शंका कोणाच्यावर येत असेल तर बॅगा <clears throat> आपण सांगू शकत नाही इलेक्शन कमिशनला कोणाची बॅग तपासायला पाहिजे, पण नियम सर्वांसाठी लागू आहे आणि सगळ्यां ज्याला ज्यांच्यावर शंका येत असेल ते त्यांची बॅग तपासणं गरजेचं आहे.
राजे मतदान मागण्यासाठी आता अगदी वेगळी पद्धत सुरू झालेली आहे वोट जिहादची.
हां
मुसलमान हिंदू मंदिरामध्ये जाऊन मुस- हिंदू शपथ घेऊ लागले, मस्जिदीमधून फतवे निघाले. काय किती खालच्या पातळीला सगळ्या गोष्टी.
नाही आपण नाही, मला असं म्हणणं आहे सगळ्या समाजातल्या सगळ्या धर्मगुरूंना माझी विनंती राहील किंवा आपण धर्माच्या आणि जातीच्या पलीकडं आपला वि- विषय कुठला आहे की तो विकासाचा विषय आहे. आपल्याला खऱ्या अर्थाने महाराष्ट्र एक सुसंस्कृत घडवायचं आहे. शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा हा महाराष्ट्र घडवायचा आहे. विकासाचा एक महाराष्ट्र मगाशी म्हटल्याप्रमाणे इतर राज्यांच्यापेक्षा हा वेगळा रा- महाराष्ट्र आहे आणि म्हणून त्याच्यावर विकासावर जास्त सगळ्यांनी लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी म्हटलं दोन हजार एकोणतीस दोन हजार चौतीस हा एक विजन बॉन्ड प्रोग्राम घेऊन आपण पुढं जायला पाहिजे इतर राज्यांच्यासारखं.
Yes, thank you.